नागपूरच्या पार्श्वभूमीवर हाय अलर्ट देण्यात आला आहे. कोल्हापूर परिक्षेत्रातील पोलीस दल अलर्ट आहे. परिक्षेत्रात कोठेही अनुचित प्रकार घडलेला नाही. कोणत्याही प्रकारच्या अफवा पसरवणाऱ्या विरोधात कडक कारवाई करण्याच्या सूचना पाचही जिल्ह्यातील पोलीस अधीक्षकांना दिल्याची माहिती कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी दिली आहे. नागपूरमध्ये सोमवारी मोठ्या प्रमाणावर दगडफेक आणि जाळपोळीच्या घटना घडल्या. त्यानंतर संपूर्ण राज्यभर अलर्ट देण्यात आला आहे. महानिरीक्षक फुलारी म्हणाले, राज्यात हाय अलर्ट देण्यात आला आहे. नागपूरच्या पार्श्वभूमीवर परिक्षेत्रात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सर्व पोलीस ठाण्यातील वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना आपल्या भागात पेट्रोलिंग करण्यास सांगण्यात आले होते. संवेदनशील परिसरात विशेष बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. राज्य राखीव पोलीस दलाचाही बंदोबस्त संवेदनशील भागात लावण्यात आला आहे. फिक्स पॉईंटवर बंदोबस्त नेमण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना पहाटे 2 वाजेपर्यंत पोलीस ठाण्यातच थांबून बंदोबस्तावर नियंत्रण ठेवण्यास सांगितले होते. बीट 24 मार्शल हे रात्रभर गस्त घालत होते. त्यानंतर पहाटेपासून गुड मॉर्निंग पथक कार्यान्वित झाले होते. सर्व पोलीस ठाण्यातील सायबर सेलला सोशल मीडियावर लक्ष ठेवण्यास सांगण्यात आले आहे. समाजात तेढ निर्माण करतील अशा बदमाशांना ताब्यात घेण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. आज दिवसभर शांतता कमिटीच्या बैठका घेऊन त्यात सर्वांना शांतता पाळण्याचे आवाहन करण्यात येणार असल्याचेही महानिरीक्षक फुलारी यांनी सांगितले.